हा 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 हा. महसूल सेवकांचा, जोरशात, महसूल सेवकांचा मागणी आमच्या हक्काची. अरे, मागणी आमच्या हक्काची.
नमस्कार, आवाज जनता की मध्ये आपले स्वागत आहे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कोतवालांना चतुर्थ श्रेणीत समाविष्ट करण्यात यावा मागणीकरिता तब्बल 25 दिवस झाले तरी शासन व महसूल मंत्र्यांना काही फरक पडत दिसून येत नाही. अन्न त्याग आमरण उपोषणाला कोतवाल आपल्या परिवारासोबत संविधान चौक येथे रात्रंदिवस बसलेले आहेत. भर पावसात व रात्री थंडीमध्ये हेच कोतवाल जे शेतकरी व नागरिकांसाठी अहोरात्र काम करतात, आज त्यांना आपल्या मागणीसाठी रस्त्यावर झोपावे लागत आहे. हे देशासाठी व समाजासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. शासनाने व पालकमंत्र्यांनी लवकरात लवकर यांच्या मागण्या पूर्ण करावे. धन्यवाद.
मागून घ्या दादा. मागे या, मागे या, मागे या, मागे या, बाकीची आहे. सगळे मोबाईलकडे बघा. त्या ताई दिसत नाही मागच्या.
पुराची आली पाहिजे, आली पाहिजे.
हा, बस तसंच राहा.
मागणी आमच्या हक्काची, मागणी आमच्या हक्काची. महसूल सेवकांचा, महाराष्ट्र महसूल सेवकांचा एकच मागणी, एकच मागणी.